उस्मान आझाद उर्दू हायस्कूल अकोला येथे सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी सकाळी अकरा वाजता बरार तालिमी कारवा संपन्न झाला. या सेमिनारचे अध्यक्ष खान मोहम्मद अजहर हुसेन होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून इसहाक राही, मुफ्ती अशफाक अहमद कासमी, डॉक्टर वकार उलक खान, मोहम्मद अब्रार फारुखी, हिदायतुल्लाह पटेल, गनी गाझी, अब्दुल रशीद जमादार, मोहसिन कबीर, मोहम्मद इलियास, हाजी आलम कोटकर, हनान खान आदी मान्यवर विराजमान होते. सेमिनारची सुरुवात तिलावते कुराण पाकने करण्यात आली. बरार तालिमी सेमिनारमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि संस्था व्यवस्थापन या विषयावर मान्यवरांनी मार्गदर्शन केले, तसेच महत्त्वाच्या सूचनाही केल्या. आपल्या अध्यक्षीय भाषणात खान मोहम्मद अजहर हुसेन म्हणाले की कोविडच्या काळात गेल्या तीन वर्षापासून मुलांच्या शिक्षणावर खूप परिणाम झाला आहे, त्यामुळे शिक्षणाचे नुकसान झाले आहे. स्वतःसाठी आपापल्या संस्थांमध्ये शिक्षणाचा दर्जा वाढवावा लागेल. ग्रामीण भागाकडेही अधिक लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. शहरातील मुलांच्या शिक्षणाकडे आपण लक्ष देतो. उच्च दर्जाचे आणि आपल्या समाजातील मुलांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावे लागतील आणि विशेष प्रयत्न करावे लागतील. बरार तालिमी सेमिनारला योग्यरित्या चालना देण्यासाठी आपल्याला स्वतः सर्व समस्यांना सोडवायचे आहेत, असे त्यांनी यावेळी सांगितले. या सेमिनारसाठी अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा या पाच जिल्ह्यातील अल्पसंख्याक संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेमिनार यशस्वीतेसाठी उस्मान आझाद हायस्कूलचे प्राचार्य इफ्तियाज अहमद खान, मोहम्मद रफीक, मोहम्मद अशर, दानिशुद्दीन खान, जिब्रान काझी, मिर्झा खालिद, रजा इंतखाम, आलम खान, सय्यद मोहसिन अली, नवीद अरशद, मुस्ताक अहमद खान आदीने परिश्रम घेतले.
बेरार तालीमी कॉन्फ्रेंस एक ऐसी मूवमेंट हम लोग शुरू कर रहे हैं इस नाम से, जो कि पांच जो अजला हैं बरार के, जिसमें कि अकोला, बुल्ढाना, वाशिम, अमरावती और यवतमाल है। इन पांच स्कूल ज़िलों में जो भी उर्दू के स्कूलें हैं, जो भी माइनॉरिटीज़ के इंस्टीट्यूशंस हैं, उनके इम्प्रूवमेंट के लिए हम लोग कोशिश करेंगे और चाहेंगे कि यहाँ के बच्चों का स्टैंडर्ड अच्छा हो, क्योंकि दो साल जो कोरोना आया इसकी वजह से बहुत प्रॉब्लम्स हर इस जगह महसूस हो रही है।
नासिर भाई, नासिर भाई एले, नासिर भाई एले.
उसको दूर दूर करने के लिए हम लोगों की ये मूवमेंट है और ये लगातार हम लोग शुरू रखेंगे।
Vidarbha news bureau, Akola.